आज पंढरपूर तालुक्यातील व मोहोळ मतदारसंघातील सरकोली या गावात National Dalit Movement for Justice यांच्या वतीनं असंघटित नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा मार्गदर्शन मेळावा व गृहोपयोगी भांडी संचाचं वाटप उद्योजक व मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राजू खरे यांचं बांधकाम कामगारांकडून जंगी स्वागत करत ॲडव्होकेट रोहित एकमल्ली व त्यांच्या सहकाऱ्यांनी उद्योजक राजू खरे यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर उपस्थित असलेल्या बांधकाम कामगारांना खरे यांच्या हस्ते बांधकाम कामगारांना साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी हजारो बांधकाम कामगारांसह आजी माजी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगाल, असंघटित नोंदणीकृत बांधकामाचा संच कशा पद्धतीने आपण घेता आणि या पाठीमागे नेमका हेतू काय?
नाही, कष्टकरी कामगार हा अत्यंत गरीब आहे. त्याच्या हाताला काम भेटलं तर त्याला दोन पैसे मिळतात आणि मग शासनानं विविध योजना ज्या राबवल्यात कामगारांसाठी, त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना सोलापूरला जावं लागतं आणि मग सोलापूरला जाऊन परत एक यायचं म्हणलं तर एक 500 रुपयाचा खर्च येतो. मग सोलापूरला गेल्यावर कामगार कार्यालयातून एक एक कामगाराला चार चार पाच पाच हेलपाटे मारावे लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये कामगार हा या योजनेच्या लाभापासून वंचित राहतो. म्हणून माझे मित्र रोहित यांना मी विनंती केली की रोहित, आपण सर्व बांधकाम संघटित कामगारांची एक बैठक घ्या, त्यांचं एक शिबिर घ्या आणि त्या शिबिरामधून जास्तीत जास्त लाभार्थी आपले कामगार जे आहेत त्यांना आपण एकत्र एका ठिकाणी बोलवू. कुठल्याही कामगाराला सोलापूरला हेलपाटे मारता कामा नये, त्याच्या खिशातला एकही रुपया जाता कामा नये, कारण हाताला काम भेटलं तर त्याला दोन पैसे मिळतात. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आमची एक भूमिका असणार आहे की इथल्या कष्टकरी कामगाराला त्याच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी जास्तीत जास्त उद्योग कसे आपल्याला आणता येतील याकडे आम्ही जास्त लक्ष देणार आहोत.